नमस्कार, मी Amit Kale News Dankaमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. राज्यात विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर महाविकास आघाडीला जो झटका महाराष्ट्रातल्या सामान्य आणि सुज्ञ जनतेनं दिलेला आहे तो सहन न झाल्यामुळं निकालाच्या दिवसापासून मतदान यंत्राला दोष देण्याचा एक कलमी कार्यक्रम सध्या सुरू आहे. हा प्रकार तेवीस तारखेपासून आपण बघतच आहोत. हे सांगायचं कारण म्हणजे सध्या जे राज्यात विशेष अधिवेशन सुरू आहे त्याचा शेवटचा दिवस आज होता. आज शेवटच्या दिवशी विधानसभेत मात्र या महाविकास आघाडीमधील नेते काहीही बोलायला या विषयावर तयार नाहीत. खरं तर सभागृहामध्ये केलेल्या भाषणाला एक अर्थ असतो, त्याचं रेकॉर्ड होत असतं. मात्र सिद्धच काही करता येत नसल्यामुळं सभागृहात मूग गिळून बसण्याची वेळ महाविकास आघाडीच्या नेत्यांवर आल्याचं आज दिसून आलं. उलट सत्ताधारी पक्षातील नेत्यांनी महाविकास आघाडीकडून जी चर्चा सुरू आहे त्यावर जोरदार प्रहार करण्याचा प्रयत्न केला, प्रहार केलासुद्धा, मात्र त्याला उत्तर कुणाला देता आलेलं नाही. तेवीस तारखेच्या निकालापासून सर्वत्र महाविकास आघाडीकडून एकच ठणाणा चालू आहे, तो म्हणजे निवडणूक प्रक्रिया सदोष आहे. त्या मतदान यंत्रावर खापर फोडलं जातं आहे. आपलं अपयश झाकण्याकरता यंत्रणेला दोष देण्याची महाविकास आघाडीच्या नेत्यांची ही जुनीच सवय आहे. अधूनमधून त्याची झलक आपल्याला बघायला मिळत असते. तशीच झलक विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात बघायला मिळाली. कोण नाही तर मतदान यंत्र आणि निवडणूक आयोग यावर दोष दिला जात आहे. अलीकडं तर मरकटवाडीचा प्रकार समोर आलेला आहे. मरकटवाडीला मतदान हे मतपत्रिकेवर घेण्याचा घाट कुणी घातला आहे तर तिथं निवडून आलेले उमेदवार उत्तम जानकर यांनी. हे जानकर आहेत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार. त्यांनी भाजपच्या राम सातपुते यांचा पराभव केलेला आहे. राम सातपुते यांना मिळालेली मतं जर बघितली तर ती नक्कीच मतिगुंग करणारी आहेत, लक्षणीय अशी मतं त्यांना मिळाली आहेत. त्याचं कारण म्हणजे सातपुते हे काही माळशिरसचे नाही आहेत, ते आहेत मूळचे बीड जिल्ह्यातले. मागच्या निवडणुकीत त्यांना या मतदारसंघातून भारतीय जनता पक्षानं उभं केलेलं होतं, उमेदवारी दिलेली होती आणि त्यावेळी भाजपमध्ये मोहिते पाटील घराणं होतं. त्यांनी सातपुते यांना मदत केली, त्यामुळं सातपुते हे निवडून आले अशी चर्चा राजकारणात होती.
त्यावेळी याच उत्तम जानकर यांचा पराभव सातपुतेंनी केलेला होता. यावेळी मात्र मोहिते पाटलांनी भाजपची साथ सोडलेली आहे आणि पवारांचा हात हातात घेतलेला आहे. त्यामुळं जानकर यांना त्याचा फायदा झाला, परंतु सातपुते यांना मिळालेली मतं ही जास्त असल्यामुळं खरा तिळपापड तिथं होतोय, म्हणून तो मरकटवाडीचा प्रकार सगळा सुरू झालेला आहे. असो, मुद्दा हा आहे की आपण जे जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून जनतेमध्ये बोलत असतो, माध्यमामध्ये घशाची शीर ताणून सांगत असतो की या निवडणुकीमध्ये गफला झालेला आहे आणि हा गफला विधानमंडळाच्या सभागृहात का बोलला जात नाही, त्यावर खरं तर आजच्या दिवशी बोलणं अपेक्षित होतं. जरी विधानसभा अध्यक्षांच्या अभिनंदनाचा ठराव हा सभागृहात असला तरी या विषयावर बोलायला काहीच राजकीय पक्षांच्या नेत्यांना अडचण नव्हती, त्यांना संधी पण देण्यात आलेली होती. मात्र यावेळी बोलताना आम्हाला पण न्याय द्या या एका अति कॉमन विधानावर विरोधी पक्षातील आमदारांनी, नेत्यांनी समाधान मानलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील म्हणाले की आम्ही प्रचारात महागाई, बेरोजगारी हे विषय मांडले, त्याला काही यश आलं नाही. मात्र त्यांनी जाता जाता संविधान हा विषय यावेळी आपण फार मांडला नाही हे कबूल केलं, कारण संविधान बदलणार हे नरेटिव्ह यावेळी चालणार नव्हतं हे त्यांच्या लक्षात आलेलं होतं. त्याचा दुसरा अर्थ असासुद्धा आहे की लोकसभा निवडणुकीच्या वेळेला संविधानाचा फेक नेरेटिव्ह सेट करण्यात आलेला होता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तर निवडणूक यंत्रणा आणि मतदान यंत्र या विषयावरून सुरू असणाऱ्या चर्चेला विरोधी महाविकास आघाडीच्या नेत्यांना या चर्चेवरून धू धू धुतलं. मतदानाची आकडेवारी सांगून हा कसा खोटा प्रचार सध्या सुरू आहे हे एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. लाडकी बहीण योजनेमुळं आणि विविध योजनांमुळं आज आम्ही इथं बसलो आहे, वस्तुस्थिती स्वीकारायला शिका असा सज्जड दमच अजित पवार यांनी विरोधी नेत्यांना दिला. लोकसभा निवडणुकीत यश मिळालं तेव्हा कोणी मतदान यंत्राबद्दल चकार शब्द काढला नाही आणि आता मात्र अपयश तेही तोंड दाखवायला जागा नाही असं पदरी पडल्यामुळं मतदान यंत्राला दोष दिला जातोय. यावर या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, दोन्ही नेत्यांनी सडकून टीका केली. जर या आरोपामध्ये तथ्य असतं तर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी इथं पुराव्यासह ते मांडायला हवं होतं, कारण बाहेर बोलणं हे वेगळं असतं आणि सभागृहात बोलणं हे वेगळं असतं. सभागृहात बोललेला शब्द आणि शब्द हा रेकॉर्डवर येत असतो, म्हणून यावर बोलणं विरोधकांनी टाळलेलं आहे. म्हणजे बाहेर जोरजोरात बोलायचं आणि जिथं बोलायला पाहिजे तिथं मात्र बोलायचं नाही. आता हे महाराष्ट्रातल्या जनतेला समजलेलं आहे, जनता तितकी दूधखुळी राहिलेली नाही. थोडक्यात सांगायचं तर विरोधी पक्षातील नेत्यांची आजची भाषणं म्हणजे सांभाळून घ्या या आशयाची होती. आमचा आवाज कमी आहे, आमची संख्या कमी आहे अशी पालुपदं त्यांच्याकडून लावली जात होती.
संख्येवर आणि आवाजावर काही अवलंबून नाही. विधानसभेमध्ये आयुध आहेत आणि त्याचा वापर करता येतो, मात्र तो आवाज आज सभागृहात ऐकायला आला नाही. मुख्यमंत्री devendrafadnavis यांचं भाषण नेहमीप्रमाणे उत्कृष्ट असं झालं. विरोधी पक्षाबरोबर संवादाची गरज आहे, सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात विसंवाद नको अशी स्पष्ट भूमिका फडणवीस यांनी मांडली. म्हणजे इतकं मोठं बहुमत असताना देखील devendrafadnavis यांची नम्र भूमिका ही वाखाणण्याजोगीच आहे. लोकसभेत यश मिळाल्यानंतर विरोधी पक्षांची भाषा आठवत असेल तर विधानसभेत आता आम्हीच, आणि अनेकांना असं वाटत होतं की तिथं मीच मुख्यमंत्री होऊन बसणार आहे. जर चुकून माकून तसं झालं असतं तर आज काय भाषा असती, काय चित्र असतं यावर न बोललेलं बरं. असो, एकूण काय तर बाहेर तमाशा आणि आतून कीर्तन असं साधारण चित्र आज सभागृहात बघायला मिळालेलं आहे. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.